आपण पाहत आहात Mumbai 24 तास. मुंबई महापालिकेने काढलेल्या 426 घरांच्या लॉटरीत 53 घरांना अर्जदारांचा प्रतिसादच मिळालेला नाही. त्यामुळे ती विक्रीविना राहिली आहेत. यात सर्वाधिक घरे आमदार, खासदार, पत्रकार, कलाकार, माजी सैनिक यांच्यासाठी राखीव असलेल्या कोट्यातील आहेत. याशिवाय 362 अर्जदार या प्रक्रियेदरम्यान प्रतीक्षा यादीवर आहेत. महापालिकेतर्फे पहिल्यांदाच म्हाडाच्या धर्तीवर अत्यल्प अल्प उत्पन्न गटासाठी घरांची सोडत काढण्यात आली. घरे महागडी असतानाही मोक्याच्या जागी असलेल्या या घरांसाठी 2157 अर्ज आले. शनिवारी पालिका मुख्यालयात ऑनलाईन पद्धतीने सोडत काढली असून, यात 373 अर्जदारांचे घरांचे स्वप्न पूर्ण झाले. 426 घरांसाठी काढण्यात आलेल्या सोडतीतील 53 घरांना प्रतिसाद न मिळाल्याने ती विक्रीविना आहेत. ही घरे गोरेगाव, जोगेश्वरी, भायखळा आणि कांजूर येथील आहेत. यात आमदार, खासदार, पत्रकार, कलाकार, स्वातंत्र्यसैनिक, माजी सैनिक कोट्यातील घरे आहेत. पत्रकारांसाठी दोन घरे राखीव होती, मात्र त्यांना प्रतिसाद न मिळालेला नाही.